आता हे जे पोल नसरापूरमध्ये अंडरलाईन केबलचे गाडणं चालू आहे, तर तुमचं असं म्हणणं आहे की आज ना उद्या भविष्यामध्ये रस्ता रुंदीकरण होणार आहे, तर हे किती मीटरवर पोल गाडले पाहिजेत हे तुमचं म्हणणं आहे, हे आम्हाला काय सांगू शकता?
रस्त्याची जर रुंदी 9 मीटर असेल तर त्याच्या पुढे 1 मीटरमध्ये जे सर्व्हिस केबल्स असतात ते टाकले जाव्यात, जेणेकरून भविष्यामध्ये 10-20 वर्षानंतर रस्ते उकळून केबल टाकून रस्ते खराब करू नये, यासाठी पहिलेच 1 मीटरचं प्रोव्हिजन ठेवून 9 मीटरच्या पुढे केबल टाकावी ही विनंती.
वास्तविक पाहता हा रस्ता जो आहे आता 9 मीटरचा आपण ठरवलेला आहे. ग्रामपंचायतमध्ये त्याविषयी ग्रामसभा पण झाली होती आणि नियोजित करण्याकरता 9 मीटर, परंतु आत्ता जे हे जे पोल टाकलेले आहेत ते 7 मीटरवर टाकले. आत्ता तर तात्पुरतं न पाहता भविष्यातलं पाहावं. साधारण राजेश कदमने जसं सांगितलं की बाबा 10-15, आमचं तर म्हणणं आहे कमीत कमी एक काम झाल्यानंतर त्याकडं 25 वर्ष बघितलं जात नाही, परत फंड्स नाही मिळत. आपल्याकडे वेळोवेळी फंड्स नसल्यामुळं त्याचं पूर्वनियोजन करावं आणि त्या दृष्टीने हे वाहतुकीचे पोल म्हणा, रस्ता म्हणा, आता जे ट्रॅफिक आहे, उद्या जर भविष्यात हा महाड रोड झाल्यानंतर हे अतिक्रमण काढताना परत त्रास होणार, तर त्याच्याऐवजी भविष्यातला आत्ता विचार करून हे काम व्हावं ही विनंती.
आता आपण पाहतोय की ह्याला हे जे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे कॉन्ट्रॅक्टरला, ह्याला आपण बोलवणार आहात का या ठिकाणी?
आपण MSCB ला ग्रामपंचायत मार्फत पत्र देतोय आणि PWD ला पत्र देऊन त्याची कारवाई करायला सांगितलेली आपण ग्रामपंचायत आता भाऊसाहेबांना सांगून ते सांगितलेलं आहे. वेळ पडली तर कॉन्ट्रॅक्टरलाही बोलू आणि MSCB ला साहेबांना बी बोलू तिथं.
याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
माझं तर असं मत आहे की मुळातच हा जो विषय गव्हर्नमेंट आपल्याला पैसे देते, भले पाण्याची स्कीम असू द्या, लाईटची असू द्या, कुठल्याही गोष्टीला आपल्याला गव्हर्नमेंट पाहिजे तेवढा पैसा देते, परंतु गाव पातळीवर आल्यानंतर त्याची अंमलबजावणी योग्य रीतीने होत नाही. की बाबा आपल्याला पैसे मंजूर झाले आहेत, मग हे पोल आपल्याला आपणच ठराव केला की 9 मीटरवर अतिक्रमण काढायचं आहे, आपणच तिथं पोल 9 मीटरवर लावले पाहिजेत, परंतु ते पोल 7 मीटरवर लावले जातात. म्हणजे चूक जी आहे ती मग शेवट मग ग्रामपंचायत काय पाहत नसल्यामुळं आम्हाला मग ग्रामस्थांना ह्याच्यामध्ये लक्ष घालून ह्याचा उठाव करावा लागतो.
आपल्याबरोबर नसरापूरचे ग्रामपंचायतचे जे अधिकारी आहेत, ग्रामविकास अधिकारी, ते आपण त्यांच्याशी बोलू की ह्याच्यावर ते काय करणार आहेत पुढे.
याबाबत एक तासाबरोबर सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायतमध्ये आले होते. ग्रामस्थांनी त्यांची अडचण सांगितली की व ठेकेदारांनी ग्रामपंचायतला किंवा ग्रामस्थांना न सांगता 7 मीटर अंतरावर, 7 मीटरपेक्षा कमी अंतरावर पोल लावायचं काम केलेलं आहे. ते वास्तविक 9 मीटर पाहिजे अशी लोकांची मागणी आहे. त्यानुसार ग्रामपंचायतचा आपण त्यांना MSCBला, PWDला पत्र देऊ. त्याच्या आधारे PWDवाले किंवा MSCBचे अधिकारी आहेत त्यांच्यामार्फत ठेकेदाराला संबंधिताला कळवलं जाईल व आहे ते काम यापुढं थांबवण्यासाठी विनंती त्यांना आपण करू.